हे बघा चांगलं हे असं कडक हिरवं दिसतानाही कापला तरी चवीला येणार. ऑर्गॅनिक आंबा कधी पण आतून पिकतो, बाहेरून तुम्हाला पिवळा पिवळा दिसणार नाही. पिवळा असेल तर तो फक्त केमिकल असतो, आतमध्ये कच्चा असतो.
वेंगुर्ला आहे, पायरी आहे.
वेंगुर्ला पायरी बघतोय आपण.
पायरी.
आणि आमच्याकडे आंबा हा ऑर्गॅनिक मिळतो, बिना खताचा, बिना केमिकल.
आंबा ऑर्गॅनिक आहे आमचा. जो आमचा आंबा हा आम्ही नैसर्गिकरित्या आम्ही पिकवून आंबे विकतो, त्यामुळे त्याची चव ही आहे ती कायम राहते.
गवतामध्ये पिकलेला आंबा असतो आमचा.
गवतामध्ये अशा पद्धतीने
हा अशा पद्धतीने आंबे पिकवतो. इकडे देखील आंब्याची रास मारलेली आहे.
परत पेरू आहे, पूर्ण पल्प काढून केलेले आहेत. पेरू म्हणा, आवळा, कोकम सरबत, किवी असे सर्व सरबत आहेत, ती ताज्या फळांपासून केलेली आहेत.
तयार कैरीची आमटी, घरगुती पदार्थ, साजूक तुपात काजू, नारळ आणि कैरीच्या पेस्टमध्ये बनवलेली.
हा हापूस चांगला आहे, म्हणजे आमच्या थेट कोकणातला, आमच्या स्वतःच्या बागेतला आहे. हां, बागेतला आहे, नॅचरल पद्धतीने पिकवलेला आहे. कुठल्या कुठल्या प्रकारचं केमिकल नाही आहे याच्यामध्ये.
हाय नमस्कार, मी संतोष नेवरेकर, Aathvani Kokanatil आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत आंबा महोत्सव. आपण मुंबईतील विलेपार्लेमध्ये आहोत. डॉक्टर हेडगेवार मैदान, हनुमान रोड, विलेपार्ले ईस्ट. आणि या ठिकाणी आज आपण आंबा महोत्सव पाहणार आहोत. कोकणचा अस्सल हापूस आंबा आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि संपूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळणार आहे. अकरा एप्रिलला चालू झालं आहे, ते अठरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत लास्ट आहे. तुम्ही नक्की या आणि या ठिकाणी आंबा महोत्सवाला भेट द्या. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा आहे हनुमान रोड, हा स्टेशन रोडला गेला, पाहू शकता तुम्ही. आणि इथेच बाजूला हे हेडगेवार मैदान आहे. इकडे हा आंबा महोत्सव भरला आहे, पाहू शकता तुम्ही. आंबा महोत्सव दोन हजार चोवीस. टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत, अकरा एप्रिल ते अठरा एप्रिल लास्ट. तर आतमध्ये जाऊन आता पाहूया आपण आंबा महोत्सव. पाहू शकता. आतमध्ये आपण एंट्री केलेली आहे. इथून आपण सुरुवात करणार आहोत. एक एक कव्हर करूया स्टॉल. आणि इथून बघू शकता ते आपण शेवट करणार आहोत. अजूनही आंबे येत आहेत ह्या ठिकाणी. रामेश्वर कृपा हापूस.
रामेश्वर कृपा हापूस, कांदळगाव. आमच्याकडे देवगड, रत्नागिरी या ठिकाणचे चांगले चांगले आंबे मिळतील तुम्हाला. काजूगर आहेत, कोकम सरबत आहे, आमरस आहे, कोकमचा आगळ आहे, पायरी आंबे आहेत, हापूस आंबे आहेत.
हे कोणते?
ते हापूस आहे, देवगड हापूस. हम्म.
हे कशी दिली पेटी?
हे हजार रुपये डझन, एक डझन.
हजार रुपये डझन, एक डझन.
हम्म. हे आणि ते एकच आहेत, हापूस आहे. ही पायरी आहे.
पायरी आंबा
हम्म. हे पाचशे रुपये डझन, Five hundred.
पाचशे रुपये डझन.
हे हापूस आहे पाचशे रुपये, छोटा हापूस फाय हंड्रेड. हे आठशेवाला आहे, पुढे नऊशेवाले आहेत, हे नऊशेवाले आहेत.
अरे होम डिलिव्हरी वगैरे आहे का नाही?
हां, होम डिलिव्हरी आहे ना.
तर काय तुमचा नंबर सांगा.
Nine zero two nine two five three zero two three, नव्वद एकोणतीस पंचवीस तीस तेवीस.
गुरुकृपा देवगड रत्नागिरी हापूस पाहू शकता आपण आंबे बघतो या ठिकाणी आणि खूप मोठा महोत्सव आहे हा विलेपार्लेमध्ये. प्रत्येक ठिकाणी असे स्टॉल लागलेले आहेत, आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी आपल्याला लाडू देखील पाहायला मिळणार आहे, खाजा आहे आणि पीठ आहे, पाहू शकता. श्री स्वामी समर्थ हापूस आंबा या ठिकाणी आपण स्टॉलला भेट दिली आहे. ताई, कोणकोणते आंबे आहेत?
देवगड आहे, रत्नागिरी हापूस आहे, देवगड आहे, पायरी आहे. इथे हजार नऊशे रुपयेपासून स्टार्ट आहे. ऑर्गॅनिक आहे, चांगलं फळ आहे आणि केमिकल वगैरे केमिकल वगैरे काही नाही आहे. चवीला वगैरे गोड आहे, चांगलं फळ आहे.
बरोबर,
विलेपार्ले ईस्टला आंबा महोत्सव चालू आहे, सगळ्यांनी येऊन भेट देऊ शकता इकडे.
धन्यवाद.
हो, ते चांगला आंबा भेटेल तुम्हाला.
कशी पेटी दिली?
पेटी तुम्हाला साडेचार पाच सहा सात हजारपर्यंत आहे बेस्ट क्वालिटी घ्यायला गेलात तर. पाच डझनची, साडेचार डझनची, अर्धा डझन साईजवर आहे, चारशेपासून हजार, पाचशे, सहाशे.
आणि अर्धा डझन? आता ही लहान साईज आहे का?
हां, हे आठशे रुपये डझन आहेत. हे बघा चांगलं, हे असं कडक हिरवं दिसतानाही कापलात तरी चवीला येणार. ऑर्गॅनिक आंबा कधी पण आतून पिकतो, बाहेरून तुम्हाला पिवळा पिवळा दिसणार नाही.
बरोबर.
पिवळा असेल तर तो फक्त केमिकल असतो, आतमध्ये कच्चा असतो. असं हा मोठा आंबा आहे.
हा मोठा आंबा
हे साडेतीनशे तीनशे ग्रॅमचं एक फळ आहे. त्याच्यानंतर हे पाच डझनमध्ये येतं, हे दोनशे ते अडीचशे ग्रॅमचं आहे. ठीक आहे, thank you.
छान, thank you. Lakshmi आहे
Lakshmi agro आहे आपल्याकडं. द्या रत्नागिरी आहे, वेंगुर्ला पायरी आहे. रत्नागिरी आहे तो नऊशे रुपये डझन आहे.
रत्नागिरी.
हा रत्नागिरी. वेंगुर्ला आहे, पायरी आहे बघा पायरी.
वेंगुर्ला पायरी बघतोय आपण.
पेटी आहे चार डझन पाच डझनची आहे. अडतीसशे रुपये डझन आहे आपला. अडतीसशे रुपये पेटी आहे.
किती?
अडतीसशे रुपये डझन पेटी, चार डझन पाच डझन.
अडतीसशे रुपये पेटी. हे साधारणतः किती वेळ लागते पिक?
हे आठ दिवसात होणार. आठ ते आठ ते.
आठ दिवसात पिकणार.
उभे आंबे. Thank you.
Welcome.
नमस्कार, आपलं स्वागत आहे आमच्या स्टॉलवर. आमचं नाव आहे निमदेवी कात्यायनी आंबाचं आमचं असं नावाने आमचं हे आहे. आज आम्ही इथे इथे आम्ही बऱ्याच प्रकारचे आंबे ठेवलेले आहेत, वेगवेगळ्या साईजचे, वेगवेगळ्या कच्चे पक्के असे आम्ही आंबे ठेवलेले आहेत. आम्ही हे आठशेपासून सुरुवात आहे या आंब्यांची. दोनशे पन्नास ग्रॅमचं फळ आहे हे, दोनशे पन्नास ग्रॅम त्याचं वजन असेल. दुसरं आहे ते तीनशे ग्रॅम आहे, थ्री हंड्रेड ग्रॅम्स प्लस तीनशे पन्नासच्या आसपास त्याची ते देखील आहे. त्याच्यानंतर त्याच्या खालोखाल दोनशे ग्रॅम आहे, दोनशे सव्वा दोनशे ग्रॅमचं देखील आमच्याकडे फळ आहे, अवेलेबल आहे.
किती काय प्राईस आहे?
याची प्राईस तुम्ही जर बघाल तर हे सातशे रुपये आहेत. हे दोनशे ग्रॅम आहे, सहाशे रुपये आहे. अडीचशे ग्रॅम आहे, हे आठशे रुपये आहे.
तीनशे ग्रॅम आहे.
हा मोठा फळ आहे,
हो मग.
हां, आणि हा देखील तीनशे ग्रॅम आहे, हा नऊशे रुपये आहे. ही पायरी आहे,
पायरी आंबा.
ही साडेचारशे रुपये डझनने आम्ही विकतो आहे. ही पायरी आहे.
आणि आमच्याकडे आंबा हा ऑर्गॅनिक मिळतो, बिना खताचा, बिना केमिकलचा.
आंबा ऑर्गॅनिक आहे आमचा. जो आमचा आंबा हा आम्ही नैसर्गिकरित्या आम्ही पिकवून आंबे विकतो, त्यामुळे त्याची चव ही आहे ती कायम राहते.
गवतामध्ये पिकलेला आंबा असतो आमचा.
फक्त गवतामध्ये ह्या अशा पद्धतीने आंबे ठेवलेले आहेत.
हा अशा पद्धतीने आंबे पिकवतो. इकडे देखील आंब्याची रास मारलेली आहे, ते पिकायला ठेवले आहेत बाहेर काढून.
हा बरोबर, धन्यवाद.
अशा प्रकारे. Thank you.
आणि आता आपण फोंडाघाट लोणचे सेंटरला आलो आहे. पाहू शकता या ठिकाणी लोणचे आहेत,
मिस लोणचं आंब्याचं, हे नुसतं आंब्याचं आहे.
वीस लोणचे आहे,
हम्म, आंबा फाय आहे, मिरचीचं,
मिरचीचं आहे,
हां, करवंद, कारला,
करवंद आणि कारल्याचं लोणचं आहे, पाहू शकता.
हां, आणि तो मुरंबा गुळातला, आवळा, बेलफळ, मिरची लोणचं, खारातली कैरी आणि पुन्हा खटाई आंब्याची, पुन्हा गोड लोणची आहेत दोन, आंब्याचं आणि ह्याचं लिंबाचं गोड, आवळ्याचं तिखट, लिंबूचं तिखटमध्ये लसूणचं चटणी तिळाची.
आणि आवळा मिरची लोणचं, खूप छान. फोंडाघाट लोणचे सेंटर आज आपण पाहिले या ठिकाणी. आता आपण पुढे बघूया. ह्या ठिकाणी आपल्याला ज्यूस पाहायला मिळतंय. या ठिकाणी बघतोय ताज्या फळांपासून बनवलेले सरबत आहेत. स्वागत आहे तुमचं Aathvani Kokanatil आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता आपण सरबत बघणार आहोत आणि माहिती जाणून घेऊया.
माझ्याकडे ताज्या फळांपासून बनवलेले सरबत आहेत. कैरीपणा एकदम गुळाचं आहे, बाकी कुठेच मिळत नाही कैरीपणा गुळाचं. आणि थिकनेस वगैरे सगळं चांगलं आहे. परत पेरू आहे, पूर्ण पल्प काढून केलेले आहेत. पेरू म्हणा, आवळा, कोकम सरबत, किवी असे सर्व सरबत आहेत, ती ताज्या फळांपासून केलेली आहे.
धन्यवाद.
पुढे जाऊया आपण. उपवास देखील या ठिकाणी आहे, पाहू शकता. हा, आता ह्या ठिकाणी आपण बघूया कैरीची आमटी.
नमस्कार. आमची कैरीची आमटी आहे, नवीन पदार्थ आहे, तयार कैरीची आमटी, घरगुती पदार्थ आहे.
अच्छा,
साजूक तुपात काजू, नारळ आणि कैरीच्या पेस्टमध्ये बनवलेली.
अच्छा, अच्छा. ही कशी तयार केली आहे?
काजू आणि नारळाची पेस्ट करून कैरीची पण थोडी फोडी घालून ह्याच्यामध्ये फोडणी घालून एक चविष्ट पदार्थ तयार केलेला आहे.
हां,
रुचकर चविष्ट पदार्थ, मेजवानीतला पदार्थ आहे हा, एकदम स्पेशल आहे. कुठल्या आपल्या घर घरातल्या फंक्शनसाठी वगैरे आपल्याला वापरायचा असेल, आपण एखादा पदार्थ बाहेरनं मागवतो बनवून, तर हा एकदम योग्य पदार्थ आहे.
हे पॅकेट कशी दिली?
आता ह्या एक्झिबिशनसाठी दोनशे ग्रॅमचे ट्रायल सॅम्पल पॅकेट काढलं काढले त्यांनी, दोनशे रुपयाला आहे फक्त.
दोनशे. ही कशी त्या म्हणजे किती कालावधी आहे?
पाच दिवसाची कालावधी आहे याची, फ्रीजमध्ये राहते.
हा,
नारळाचा पदार्थ असल्यामुळे जास्त वेळ बाहेर ठेवता येत नाही.
धन्यवाद, thank you.
Thank you. Thank you.
जवळजवळ आपण हे स्टॉल कव्हर केलेले आहेत. बाकीचे आंबे बघू शकता तुम्ही. सुधीर मसाले मसाले देखील या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, पाहू शकता.
गुरुकृपा वेंगुर्ला मापण. ते आमच्याकडे पा आता तर पायरी वगैरे अवेलेबल नाही आहे, हापूस अवेलेबल आहे. हा तर खाण्यासाठी तयार आहे. दुसरा ह्याच्यासाठी प ह्याच्यापेक्षा पण चांगला आंबा आहे तिकडे, हां पाठीमागे आहे, थोडासा कच्चा आहे. हा हापूस चांगला आहे, म्हणजे आमच्या थेट कोकणातला आमच्या स्वतःच्या बागेतला आहे.
बागेत
हां बागेतला आहे, नॅचरल पद्धतीने पिकवलेला आहे. कुठल्या कुठल्या प्रकारचं केमिकल नाही आहे याच्यामध्ये. हे साडेआठशे रुपये लावलेत प हां हे पण हे आठशे रुपये आहेत बाराशे.
साडेआठशे. याच्यापेक्षा मोठा फळ
हां हा एक डझन आहे, हा पंधराचा आहे.
पंधरा.
पंधरा पंधरा फळं पंधरा फळं आहे त्याच्यामध्ये, सव्वा डझन. ह्याच्यापेक्षा मोठा एक हजार रुपये डझन आहे. हा सेम आहे, सेम.
धन्यवाद. संपूर्ण आपल्याला जास्तीत जास्त ह्या ठिकाणी आंबेच पाहायला मिळतील, पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी पापड देखील आहेत. तुम्ही या महोत्सवाला या आणि नक्की भेट द्या. अं, छान छान आपल्याला ह्या ठिकाणी स्टॉल पाहायला मिळतील. आंबा कुल्फी देखील या ठिकाणी मिळते, पाहू शकता तुम्ही. आंबा कुल्फी चाळीस रुपये. आंबा घेता घेता तुम्हाला या ठिकाणी थंडगार आंबा कुल्फी खाता येणार आहे. खूप छान असा आहे आंबा कुल्फी. कितीला काका?
चाळीस रुपयाचे.
चाळीस रुपये.
कोकण विकास प्रतिष्ठान आंबा महोत्सव दोन हजार चोवीस. सो आज आपण विलेपार्लेमधील आज आपण आंबा महोत्सव पाहिलेला आहे दोन हजार चोवीस. गेल्या वर्षी देखील आपण ह्या ठिकाणी आलो होतो आणि आंबा महोत्सव आपण कव्हर केला होता आणि ह्या वर्षी देखील आपण हा आंबा महोत्सव कव्हर केलेला आहे. अ, तुम्ही नक्की या आणि या ठिकाणी भेट द्या.
ते कुल्फीचं घेतलं.
अठरा तारखेपर्यंत आहे या ठिकाणी, अठरा एप्रिल दोन हजार चोवीस लास्ट तारीख आहे. अ, तुम्ही नक्की या आणि भेट द्या. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.